नमस्कार मित्रांनो, मी RAVI GHODKE तुमच्या सर्वांचं स्वागत करतो तुमच्या आवडतीच्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोज कोणत्या ना कोणत्या टॉपिकवर गप्पा मारत असतो. आज आपण गप्पा मारणार आहोत ते म्हणजे अहंकार. हो, अहंकार हा खूप मोठा गोष्ट आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर अहंकार झाला तर त्याचा कसा नायनाट होतो तसं आपल्या पुराणांमध्ये आपल्याला दाखवलंय. जसं गीता असेल, महाभारत असेल, भरपूर असे पुस्तकं आहेत किंवा कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, ज्यामध्ये सांगितलंय की अहंकार झाल्यानंतर माणूस स्वतःचा विनाश कसा करून घेतो ते. त्यामुळे अहंकार का नसावा आणि झाला तर तो कशामुळे होतो हे पण जाणून घेणं आपल्याला खूप महत्वाचं आहे. गरजेचं नाही की तुम्ही खूप पैसा कमवला म्हणून तुम्ही अहंकारी झालात असं नाहीये. तुम्ही खूप जास्त ज्ञानी झाला तेव्हाच तुम्ही अहंकारी होता असंही नाहीये. अहंकारी होण्याचे अजूनही खूप सारे कारण आहेत ज्यामुळे आपण अहंकारी होतो. आणि सर्वात जास्त जर अहंकारी होण्याचं कारण काय असेल तर तुम्ही थोडंसं सक्सेसफुल होता, थोडंसं सक्सेसफुल होता आणि तुम्ही लगेच अहंकारी होता. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला यायला लागती, तुम्हाला जमायला लागती, तर तुम्ही त्या गोष्टीच्या बाबतीत लगेच अहंकारी व्हायला सुरू होतात. आणि अजून एक जर गोष्ट बघायला झाली तर आपल्या आजूबाजूला आपले मित्र असतात, बऱ्याचदा भरपूर असे मित्र असतात. त्यांना मी सरळ शब्दात सांगेल की जे असे मित्र असतात जे चाटू असतात, स्पष्ट जे मित्र चाटू असतात, तुमची चूक तुम्हाला दर्शवित नाही, ते तुम्हाला अहंकाराच्या दिशेने पाठवत असतात. बघा, तुम्ही एखादी गोष्ट करताय, तुम्हाला एखादा बाजूचा व्यक्ती म्हणतोय क्या बात है, क्या बात, त्या गोष्टीमध्ये चुका असताना देखील तो जर म्हणतोय क्या बात है, काय विषय का तुमचा, अरे वा वा वा, भारी भारी, एकदम भारी, अरे कडकच ना, तुमचा कोणी नादच नाही करणार आता, आपल्या आयुष्यात तुमच्यासारखं कोणी नाहीच आता, असं ज्यावेळेस तो व्यक्ती बोलतोय तर तो व्यक्ती आपल्याला अहंकाराच्या दिशेने फॉरवर्ड करतोय. कारण तुम्हाला असं वाटतं की I am the best. ज्यावेळेस तुमचे मित्र किंवा आजूबाजूचे लोक जे असे चाटूपणा करतात त्यावेळेस तुम्हाला असं वाटायला लागतं I am the best. परंतु तुम्ही नेहमीच बेस्ट नसतात. तुम्ही एका तलावात असतात, समुद्रात कधी उतरलेलेच नसतात. परंतु तुम्ही तलावालाच तुमचं साम्राज्य समजता, त्यालाच सर्वात मोठी गोष्ट समजता आणि स्वतःमध्ये अहंकार निर्माण करता. कारण जर तुमच्यासारखा दुसरा कोणीतरी व्यक्ती करतोय आणि ते जर तुम्हाला दिसलं तर ते तुम्हाला सहन होत नाही. तुम्हाला वाटतं की I am the best, हा कसं काय बेस्ट असू शकतो? मग तुम्ही त्याला मागे करण्याचा प्रयत्न करत नाही, तुम्ही कसे श्रेष्ठ आहात ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करता किंवा तुम्ही समोरच्याला खाली डवचण्याचं काम करत असता.
हे तुमच्याकडनं तुमचा अहंकार करून घेतो. आणि अहंकार तयार होण्याचे भरपूर कारण आहेत, पण त्याच्यापैकी फक्त मी विशिष्ट आणून का ठेवलाय की आपण त्याच टॉपिकवरती 5 मिनिटात 10 मिनिटात आपण त्याच गोष्टीवरती बोलू शकतो, एकाच गोष्टीवरती बोलू शकतो. जर तुम्ही मला अहंकाराविषयी बोलायला लावलं तर पूर्ण दिवस मला अपुरा पडेल, इतकं अहंकाराविषयी बोलण्यासारखं आहे. परंतु सर्वात जास्त मेजर ऑफ रिझन जे सक्सेसफुल लोक असतील, ज्यांच्याकडे पैसा आलाय, ते अहंकारी कसं काय होता, तर त्यामागचं कारण हेच असतं की तुमच्या आजूबाजूचे लोक. त्यामुळे तुमच्या आजूबाजूचे लोक असे ठेवा की तुमची चूक ही तुमच्या तोंडावर तुम्हाला सांगणारे असले पाहिजे की रवी हा तू चुकतोयस, किंवा तुमचं नाव घेऊन तुम्हाला सांगितलं पाहिजे हा इथे तू चुकतोयस, तू असं करू नकोस, असे सांगणारे व्यक्ती तुमच्या आजूबाजूला असले पाहिजेत. नाहीतर जर आजूबाजूला सांगणारे तुम्ही श्रेष्ठ आहात, तुम्ही चांगले आहात, तुम्ही बेस्ट करत आहात, तुमच्यासारखं कुणीच नाही असे जर बोलणार असेल तर तुम्ही सावध व्हा. तुम्ही चुकीच्या मार्गदर्शनाखाली किंवा चुकीच्या संगतीत आहेत असं तुम्ही समजून घ्यायचं लगेच. अशा लोकांपासून दूर जायचं. तुम्ही लोक असे निवडा, तुम्ही मित्र असे निवडा की जे तुम्हाला सांगतील चुकतोयस, थांब इथेच, असं सांगणारे लोक पाहिजे. त्यावेळेस तुम्ही तुमच्या अहंकारापासून दूर राहता. अजून वेगवेगळ्या प्रकारे अहंकार येतात, जसं मी बोललो अगोदरच, तसे अजून वेगळे कारण आहेत. आपण प्रत्येक अहंकाराचं एक वेगळ्या प्रकारचा जो अहंकार आहे तो आपण बघूयात. आज आपण बघितलं आहे की बुवा आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या आपल्या संगतीमुळे आपण अहंकाराकडे कसे जातो आपण तो बघितला आहे. आणि त्या संगतीतल्या लोकांपासून दूर व्हायचं, त्या अहंकारापासून आपण दूर जाऊ, एवढं लक्षात ठेवा. म्हणून लक्षात ठेवा, आपली संगत चुकली तर आपली दिशा चुकली, आणि दिशा चुकली तर आपल्या आयुष्यामध्ये आपण सक्सेसफुल हो जाऊ द्या हो, पण तुम्ही स्वतःला स्वतःला सांभाळण्याची शक्ती ठेवत नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण की अहंकार तुमच्याकडे काहीच ठेवत नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही कितीही मोठे व्हा, जमिनीवर बसा, पण जमिनीवर राहायचं असेल तर तुमची संगत ही चांगली असली पाहिजे. संगत ही अहंकारामधली पहिली भूमिका झाली. अशा अनेक भूमिका आहेत, आपण त्या वेगवेगळ्या, जसं शैलेश असला तर शैलेशकडून दुसरी भूमिका त्याच्याकडनं जाणून घेऊयात, अहंकारा कशामुळे तयार होतो ते बाबतीत. आजच्या पुरतं एवढंच, पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.